आज जागतिक घरेलू कामगार दिनानिमित्त पत्रकार परिषद घेत असताना घरेलू कामगारांचे अनेक प्रश्न आहेत. त्यांना कामगार म्हणून दर्जा मिळाला नाही. जिल्हा पातळीवर त्यांची त्रिस्तरीय मंडळ स्थापन व्हायला पाहिजे. घरेलू मंडळाला निधी शासनाकडून उपलब्ध होत नाही, maharashtra शासनाकडून. घरेलू कामगार मंडळ स्थापन होऊन अनेक वर्ष झाली, मात्र maharashtra शासन याला निधी उपलब्ध करून देत नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज राष्ट्रीय घरेलू कामगार चळवळीच्या काही मागण्या आहेत. या मागण्या घेऊन आम्ही गेले अनेक वर्ष आंदोलन करत आहोत, संघर्ष करत आहोत. मात्र maharashtra शासन आणि केंद्र शासन या कोणत्याही मागणीकडे पुरेपूर लक्ष दिलं जात नाही. आज जी maharashtra शासनाने योजना काढली की घरेलू कामगार मंडळामध्ये नोंद असलेल्या घरकामगार महिलांना भांडी दिली जातील, मात्र त्या भांड्यांच्या पातळीवरही शासन या गोष्टींचा विचार करत नाही. तसेच घरेलू कामगार मंडळाला योग्य निधी maharashtra शासनानं दिला पाहिजे, त्यांना कामगार म्हणून दर्जा मिळाला पाहिजे. यासाठी आज जागतिक घरकामगार दिनानिमित्त आज आम्ही वेगवेगळ्या खासदारांना, आमदारांना आणि पालकमंत्री, मंत्र्यांना Kolhapur जिल्ह्यामधील निवेदनही आम्ही देणार आहोत आणि आमच्या मागण्यांच्या पातळीवर आम्ही आमचं म्हणणं मांडणार आहोत. आता घरकामगार महिलांच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस यावेत, त्यांना न्यायिक बाजूनं त्यांना न्याय मिळावा, त्यांना आरोग्याच्या सुविधा मिळाव्यात, त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळावी, त्यांच्या मुलांना शैक्षणिक सुविधा मिळाव्या, या सगळ्या गोष्टी मिळत असताना त्या बंद झालेल्या आहेत. त्यामुळे maharashtra शासनाने याचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे. आणि हा विचार करत असताना जो काही निधी आहे तो निधी घरेलू कामगारांना दिला पाहिजे, मात्र maharashtra शासन आणि केंद्र शासन याकडं लक्ष देत नाही. सर्वोच्च न्यायालयाने निकाल देऊन सुद्धा या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जाते. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय सुद्धा केंद्र आणि राज्य शासन अंमलबजावणी करत नाही. ही खरं खेदाची आणि दुःखाची गोष्ट आहे. ज्या घरकामगार महिलांमुळं नोकरीला जाणाऱ्या, काम करणाऱ्या सर्व नोकरदारांना सुखाचे दिवस मिळतात, मात्र त्या घरकामगार महिलांच्या आयुष्यात सुखाचे दिवस येत नाहीत. ही खरं दुःखाची बाब आहे. घरकामगार महिलांना अंत्योदय कार्ड मोफत मिळालं पाहिजे, घरकामगार महिलांना अनेक सुवि सुविधा मिळाल्या पाहिजेत, मात्र या दृष्टीनं केंद्र व राज्य शासन लक्ष घालत नाही. तर या पत्रकार परिषदेच्या वतीनं आम्ही जाहीरपणे सांगत आहोत की आपण या पद्धतीनं जर वागत असाल, त्यांच्या मंडळाला निधी देत नसाल, तर भविष्य काळामध्ये पालकमंत्र्यांच्या दारामध्ये, खासदारांच्या दारामध्ये, मंत्र्यांच्या दारामध्ये आणि आमदारांच्या दारामध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत. ही आज जागतिक घरकामगार महिलांच्या निमित्त आम्ही आवाहन करत आहोत. या पत्रकार परिषदेला नेसरी विभागाच्या घरकामगार लीडर भारती पवार आहेत, सारिका चव्हाण आहेत, आणखी घरकामगार महिला लीडर उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या वतीनं आणि घरकामगार महिलांच्या वतीनं, राष्ट्रीय घरेलू कामगार चळवळीच्या वतीनं आणि maharashtra राज्य घरकामगार युनियनच्या वतीनं आज आम्ही शासनाला आव्हान करत आहोत आणि या पुढची लढाई आम्ही लढणार आहोत. एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद.